औरंगजेबाची कबर गेले चारशे वर्ष औरंगाबादमध्ये आहे. त्याचं नामांतर सुद्धा उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री संभाजीनगर त्या जिल्ह्याचं झालेलं आहे. आणि एकीकडे फक्त राजकारण करण्यासाठी, कारण या आधी दहा वर्ष या भाजप शिवसेना युतीचं म्हणजे महायुतीचं सरकार होतं आणि दहा वर्षात त्यांना कुठे हा विषय आठवला नाही, पण लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी हा विषय मुद्दाम घेत आहेत. आता उद्या काही दिवसांनी केंद्रामध्ये आता माहित असेल की शेअर मार्केटमध्ये घसरण, महागाई, बेरोजगारी, आता उद्या सांगतील की ताजमहल सुद्धा ताजमहल सुद्धा उद्ध्वस्त करा असं सांगतील. म्हणून लोकांनी या विषयाकडे कशा पद्धतीने बघितलं पाहिजे लोकांनी ठरवलं पाहिजे, तरच या देशाचं आणि या राज्याचं भलं होईल.
कडे औरंगजेबाच्या कबरीसाठी देखभालीसाठी लाखो रुपये खर्च होतात केंद्र सरकारचे, मात्र सिंधुदुर्ग किल्ल्यावरील शिवराजेश्वर मंदिराला मात्र निधी दिला जात नाही. ह्या दुटप्पी भूमिका नाही का?
नाही नाही सिंधुदुर्ग जिल्ह्यावरचं शिवराजेश्वर मंदिर आहे आणि अनेक मंदिर आहेत ऐतिहासिक कालापासून. आता आपण बघितलं असेल की गेले संभाजी महाराजांचा देसाई वाडा जो होता तो कालपर्यंत हस्तांतरित करून नव्हता आणि आता आता लोक कुठे हे जागे झाले. आणि त्याचबरोबर आपण बघितलं असेल की कबरीला दरवर्षी सहा लाख रुपये केंद्र शासन त्या म्हणजे देखभाल दुरुस्तीसाठी देतं. अनेक वर्ष कबर त्या ठिकाणी आहे. मग उद्या उद्या ताजमहल सुद्धा उद्ध्वस्त कराल की काय? म्हणजे जर आपल्याला अशा गोष्टी असतील तर उद्या ताजमहल सुद्धा उद्ध्वस्त करावं लागेल तुम्हाला. आणि त्यामुळे अशा गोष्टीमुळे लोकांचं लक्ष कुठेतरी वेगळीकडे न्यायचं हा दृष्टिकोन कुठेतरी चालू आहे.
मार्गाला विरोध होतोय मोठ्या प्रमाणात. कोल्हापूरमध्ये सुद्धा आंदोलन झालं, काही कॉम्रेड नेते सुद्धा सावंतवाडीत आले होते. त्यासुद्धा आपलं काय म्हणणं आहे?
नाही नाही शक्तीपीठ मार्गामध्ये खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किती क्षेत्र जात आहे, कुठनं जातोय हे आधी सगळं माहिती घेणं गरजेचं आहे. आणि तिथल्या स्थानिक लोकांनी आपल्या जातोय त्यांना काय मिळ नुकसान भरपाई मिळणार आहे. आणि जसं कोल्हापुरातले सांगलीतील लोकांनी शेतकऱ्यांनी विरोध केला तसं जर इथल्या शेतकऱ्यांचा विरोध असेल तर शिवसेना म्हणून त्यांच्या पाठीशी आम्ही निश्चितपणे ठामपणे उभे राहू.
पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा दौरा कधी सिंधुदुर्गात होईल? काही माहिती
लवकरच जाहीर होईल.
साहेब.
झाला होता आणि आता तिथली स्थिती काबूत आहे असं म्हटलं जातं आहे. गृहराज्यमंत्री सुद्धा म्हणतात आता तिथले आम्ही कर्फ्यू लावलेला आहे एकशे चव्वेचाळीस कलम. काय पाहता तुम्ही या घटनेकडे?
खरं तर नागपूरमधला जो प्रकार आहे तो खरं तर गेल्या आठ दिवसामध्ये ज्या पद्धतीने सत्ताधारी पक्षातले लोक ज्या पद्धतीने एखाद्या विषयाचं राजकारण करतायत आणि त्यामुळे नागपूर ची घटना घडलेली आहे. खरं तर नागपूर घटनेमुळे जी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि जिल आणि राज्यातील अशांत वातावरण जे करतात त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे. खरं तर औरंगजेबाची क कबर ही काय आज नाही आहे आणि त्याच्या प्रत्येक वेळी त्या त्यावेळी ह्या कबरीचा विरोध सगळ्यांनीच केलेला आहे किंवा औरंगजेबांची विरोध किंवा औरंगजेबांचं महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने औरंगजेबाने महाराष्ट्रात जनतेला सतावलं होतं चारशे वर्षापूर्वी आणि त्यानंतर त्यानंतर तो छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे तो आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. परंतु या बाबतीत पुन्हा पुन्हा राजकारण करून असे विषय आखले जात आहेत. आज कबर उखडली, उद्या ताजमहाल उखडणार आहेत का? आणि अशा गोष्टी होऊन राजकारण दुसरीकडे नेण्याचा, लोकांचे महत्वाचे प्रश्न दुसरीकडे वळवण्याचं काम आज सरकार करत आहे आणि त्यामुळे अशा घटना घडत आहेत. जर सरकारला हे शांत ठेवायचं असेल तर जे कोण सत्ताधारी पक्षातले बोलत आहेत त्यांना आधी गप्प केलं पाहिजे.
मुख्यमंत्री स्वतः नागपूरमधून येतात, काय वाटतं तुम्हाला, अपयशी ठरलंय का सरकार या संदर्भात?
नाही नाही आता आपण बघितलं असाल की बीडमध्ये प्रकरण झालं, कोल्हापूरमध्ये प्रकरण झाली, पुण्यामध्ये बलात्कार झाला, आता नागपूर नागपूरमध्ये हा प्रकार घडतोय आणि त्यामुळे सगळ्या बाबतीत गृह खातं अपयशी ठरलेलं आहे आणि हा नागपूरमध्ये ही घटना त्याच्या त्याचाच एक भाग आहे.